मित्रांनो, तुमच्या ग्रामपंचायतमार्फत किती घरकुलांसाठी टार्गेट फिक्स झालेलं आहे आणि त्या टार्गेटपैकी किती घरकुल सँक्शन झालेले आहेत आणि त्या सँक्शन झालेल्या लिस्टमध्ये किती लेडीजच्या नावावरती घरकुल आलेलं आहे, किती जेंट्सच्या नावावरती घरकुल आलेलं आहे आणि आणि जॉईंट वाईफ अँड हजबंड यांच्या नावाने किती घरकुल आलेले आहेत हे आपल्याला घर बसल्या पाहता येतं. मित्रांनो, तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही घर बसल्या ते पाहू शकता आणि ते कसं पाहायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती घरकुलांसाठी टार्गेट फिक्स झालेलं आहे, त्यापैकी किती घरकुल सँक्शन झालेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला या वेबसाईटची लिंक मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही डायरेक्टली लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली आवाज सॉफ्ट, त्यानंतर रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता सीमध्ये सोशल प्रोग्रेस रिपोर्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे यामध्येच आपल्याला फर्स्ट नंबरला gender wise house sanction and complete असं दिलेलं आहे. तर सिम्पली या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजेच आपल्याला आपले घरकुल किती टार्गेट आलेले आहेत, त्यापैकी किती सँक्शन झालेले आहेत आणि सँक्शन झालेल्यामधून किती कंप्लीट झालेले आहेत हे पाहायचं आहे. तर सिम्पली अशा प्रकारे इथे पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर आपल्याला दोन हजार पंचवीसचं पाहायचं असेल तर मित्रांनो सिम्पली इथे क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही दोन हजार पंचवीस सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण इयरचं बघायचं असेल मित्रांनो तर सिम्पली इथे शेवटचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती टिक मार्क ठेवायचं आहे. तर मी दोन हजार चोवीस पंचवीस हे ऑप्शन सिलेक्ट करतोय आणि हे ऑप्शन सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे खाली पाहू शकताय, यावरती क्लिक करून आपल्याला आपली योजना म्हणजेच प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचं बघायचं आहे. त्यामुळे मी ही योजना सिलेक्ट करतोय. भरपूर योजना आहेत मित्रांनो, तुम्ही त्या योजनासुद्धा सिलेक्ट करू शकताय. तर मी सिम्पली pradhanmantri awas yojana हे सिलेक्ट करतोय. pradhanmantri aawas yojana सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपल्याला स्टेट निवडून घ्यायचं, आपलं राज्य मी महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. महाराष्ट्र सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी जिल्हा सिलेक्ट करतोय मित्रांनो. जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर सिम्पली इथे पाहू शकता आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही सर्च करत असताना तुमचा जो चाल तालुका आहे तो तालुका तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी तालुका सिलेक्ट करून घेतोय. तर मित्रांनो आपल्याला एवढीच माहिती भरायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता इयर सिलेक्ट केलेला आहे, त्यानंतर योजना, आपलं राज्य, डिस्ट्रिक्ट, तालुका सिलेक्ट केलेला आहे. सिम्पली आता हे जे सहासष्ट मायनस चाळीस दे दिलेलं आहे मित्रांनो, याचं उत्तर आपल्याला या बॉक्समध्ये लिहून घ्यायचं आहे. तर मी लिहून घेतो मित्रांनो. उत्तर लिहिलेलं आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतो आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या तालुक्यामधील जेवढे गाव आहेत मित्रांनो त्या गावची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय. तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे गावं आहेत त्या गावचे ग्रामपंचायतीचे नावं तुम्हाला पंचायत नेमच्या खाली दाखवले जाणार आहेत. आता पंचायत नेमच्या पुढे तुम्ही पाहू शकता, मी एखादी ग्रामपंचायत घेतोय, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे टार्गेट फिक्स्ड बाय पंचायत, म्हणजे पंचायतीचं टार्गेट किती मत कितीचं फिक्स झालेलं आहे, तर इथे पाहू शकता इथे पन्नास देण्यात आलेलं आहे. त्यापैकी संक्शन किती झालेले आहेत मित्रांनो, पन्नासपैकी किती संक्शन घरकुल झालेले आहेत, तर त्रेचाळीस घरकुल हे संक्शन झालेले आहेत. ज्यामध्ये लेडीज किती आहेत, चार लेडीज आहेत, जेंट्स एक पण नाही आहे मित्रांनो. त्यामध्ये जॉईंटमध्ये वाईफ अँड हजबंड हे किती आहेत, तर इथे पाहू शकता एकोणचाळीस हे आहेत मित्रांनो. त्यानंतर इकडे साईडला अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. त्यापैकी कंप्लीट किती झालेलं आहे घरकुल तुम्ही इथे पाहू शकता. थोडंसं लेफ्टला घेतो मित्रांनो, तर इथे अजून एकही घरकुल कंप्लीट झालेलं नाही आहे मित्रांनो. ज्या ज्या ग्रामपंचायतच्या पुढे तुम्ही इथे पाहू शकता इथे तीन घरकुल कंप्लीट झालेले आहेत एका ग्रामपंचायतमध्ये, जॉईंट वाईफ हज हजबंड दोन आहेत आणि टोटल एकशे छत्तीस घरकुलचं टार्गेट फिक्स झालेलं आहे एखाद्या ग्रा एका ग्रामपंचायतमध्ये आणि त्यापैकी संक्शन एकशे अठ्ठावीस झालेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किती घरकुलांचं टार्गेट फिक्स झालेलं आहे, त्यापैकी किती घरकुल संक्शन झालेले आहेत, त्यापैकी किती लेडीजच्या नावे घरकुल आलेले आहेत, किती जेंट्सच्या नावे घरकुल आलेले आहेत, किती जॉईंट फॅमिलीच्या नावे घरकुल आलेले आहेत आणि त्यापैकी किती कंप्लीट झालेले आहेत हे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.